जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातील बस स्थानक परिसरात एका मोटरसायकलवरून सिने स्टाईल येऊन आकाश कैलास मोरे, वय सव्वीस वर्ष, राहणार छत्रपती संभाजीनगर पाचोरा याच्यावर अंधाधुंद गोळीबार केलाय. या हल्ल्यात आकाश मोरे हा जागीच ठार झालाय. घटनास्थळावरून मारेकरी पसार झालेत. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करून आकाश यास तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मारेकऱ्यांचा शोध पाचोरा पोलीस घेत आहेत.
साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका मेस एका इसम बसस्टँडजवळ उभा होत्या. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होते. ते फाय त्याच्या घटना घ- घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत अ, निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास अ, चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिला सर? सध्या तपास कोणाकडे दिला?
तर सध्या तपास ए पी I Nikumbh म्हणून आहे, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून शंभर फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. तर ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे सर. यावर आप.
माहिती नाही, त्याच्यावर माहिती घेतो.